हाय फ्रेंड्स, मी निलिमा मंथनवार Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत करते. बघा किती मस्त झालेली आहे धोप्याच्या कंदांची भाजी, म्हणजेच अरबीची भाजी. तर मी एक पाव धोप्याचे कंद म्हणजेच अरबी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आपण याचे साल काढून टाकणार आहोत. या पद्धतीने छिलून घ्यायचं आहे. आणखी एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं किंवा पुसून टाकायचं आणि ह्या पद्धतीने आपण पातळ पातळ असे स्लाइस करून घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही आकारात कापू शकता, चौकोन तुकडे पण करू शकता. या पद्धतीने आपण कापून घ्यायचं आहे याला. तर आपली अरबी आता हे आपण कापून घेतलेली आहे. तर चला भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि सोबतच आपण जी कापून ठेवलेली अरबी आहे ती टाकणार आहोत. आणि सोबत आपण छान ह्याला कडसून घ्यायचं आहे तेलामध्ये कांदा गुलाबी होईपर्यंत. म्हणजे कांदे छान गुलाबी व्हायला लागले की अरबी परतली समजून घ्यायचं. एवढंच परतायचं आहे आपल्याला. तर बघा कांदे छान परतल्या गेलेले आहेत. या पद्धतीने कांदे गुलाबी होईपर्यंत आपण अरबी छान परतून घेतली आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चम्मच तिखट टाकलेलं आहे, कारण की हिरव्या मिरच्या टाकलेल्या असल्यामुळे आपण अर्धा चम्मच तिखट टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आपण अरबीची सुकी भाजी बनवून राहिलेलो आहोत आणि भाजी आता छान कडसून घ्यायची आहे पूर्णपणे आणि एक बारीक चिरलेला टमाटर टाकलेला आहे आणि भाजीला झाकण न लावता आपण कडसून घेणार आहोत. आता टमाटर छान शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत टमाटर शिजून राहिलेले आहे तोपर्यंत प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आपली ही अरबीची भाजी बघा किती छान तयार झालेली आहे. टमाटर वगैरे छान शिजल्या गेलेले आहे आणि आता बारीक चिरलेला आपण याला सांबार लावलेला आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप मस्त रेसिपी आहे. Thank you.